मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
अरे खींच के दल धनुष्यबाण, अरे खींच के दल धनुष्यबाण, अरे खींच के दल धनुष्यबाण, अरे खींच के दल धनुष्यबाण.
भाऊ.
मी प्रिमायसेस.
आतमध्ये कोण आहे आतमध्ये? तुम्ही बाकीच्या लोकांना का आतमध्ये जाऊ देताय, जर अलाउड नाही आहे? तिथे पूर्ण गर्दी आहे. लोक जे लिस्ट मध्ये नावं आहे ते तर मतदान करतील ना. ते थांबवणारे कोण आहे? ते थांबवणारे लोक आहेत तरी कोण?
कोणी नाही मॅडम.
हा? कसं काय कोणी नाही साहेब? हे तीन लोक तुम्ही रिटर्न पाठवले.
एक एक घंटे येईल.
तिथपर्यंत गाडी नाही जात. तिथपर्यंत गाडी कशी काय पाठवताय तुम्ही?
ते मॅडम यांचं आहे.
काय?
अपंग लोक वगैरे.
असं काही नाही साहेब, उगाच काहीतरी हे करू नका बरं. उगाच तुम्ही घरी बसला, चुकीचं काम करू नका. जे नियमात आहे, नियम सगळ्यांना सारखे आहे. मग त्यांना वेगळे काही नियम आहे का? नाही तर करू नका तुम्ही, जा घरी.
नाही, बरोबर.
तुम्ही कसं काय त्यांच्या गाड्या आतमध्ये सोडता? मग सगळ्यांच्याच गाड्या आतमध्ये सोडा. त्यांचे लोक मतदान करू देणार नाही तिथे. इतकं थोडं धांदल्या चालतील. बोलवलं का ते ज्यांचं मतदान आहे? बोलव. तुम्ही सगळे बाकी रिकामे लोक बाहेर काढा तिथे.
हो मॅडम.
जा आता लगेच काढा आणि चेक करा, ज्यांचं वोटर स्लिप असेल तोच माणूस आतमध्ये जाईल, बाकी कोणी नाही जात. जाऊ देत नाही तर लोक आहेच ना, मग मतदान कसं काय नाही करू देत नाही?
गेटमध्ये कोणाला येऊ नका देऊ, प्रायव्हेट वाहन कोणाचं येऊ द्यायचं.
अरे तुम्ही आतमध्ये बघितलं पाहिजे ना, तुम्ही आतून हाकललं पाहिजे ना लोक. तुम्ही आता इथे येऊन काय शिकवताय त्यांना?
काढतोय मॅडम आम्ही.
तुमचं सकाळी ड्युटी, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी ना ती. आता मी सांगते म्हणून तुम्ही करताय. नियम सगळ्यांना सारखे लावा.
काढा त्या सगळ्या लोकांना, जा.
ठीक आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.